तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे सध्या इंदापूर तालुक्यातील एका छोट्याशा शिमला मिरचीच्या क्षेत्रामध्ये, जे क्षेत्र तुम्हाला मी दाखवणार आहे. तसेच आपण या शेतकऱ्यांशी आज आपण संवाद साधणार आहेत. तर शेतकऱ्यांशी संवाद साधून आपण कशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये पूर्णपणे माहिती घेणार आहोत, जेणेकरून या प्लॉटला खर्च किती झाला, कशा पद्धतीने मिरचीचं आपण संगोपन करू शकतो, किती दिवसामध्ये मिरची चालू होते, तसंच आपण मिरचीसाठी 10 दिवसामध्ये किती खर्च केला, कमी खर्चामध्ये मिरची कशा पद्धतीने आणायची, हे पूर्णपणे माहिती आपण व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांशी संवाद साधलेला आहे आपल्या या व्हिडिओमध्ये पूर्णपणे आहे, ते तुम्ही बघू शकताय. तर कशा पद्धतीनं आपण चांगली मिरची आणली, कशा पद्धतीने या मिरचीमध्ये तोडा केलेला आहे आणि कशा पद्धतीनं याच्यानंतरही या मिरचीचं तोडं झाल्यानंतरही आपण चांगल्या उत्पादनामध्ये चांगलं उत्पन्न आपलं निघलं, तर त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपण शेतकऱ्यांशी भेटून आपण व्हिडिओ बनवणार आहे आणि ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी नक्की करणार आहे. तर आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्हाला कोणत्याही पद्धतीची माहिती हवी असेल तर आपल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकताय. तर चला व्हिडिओ बघा आणि शेतकऱ्यांशी संवाद साधलेला पूर्णपणे शेवटपर्यंत बघून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, जेणेकरून सबस्क्राईब केल्यानंतर शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला शेतीची सर्व प्रकारची माहिती तुम्हाला मिळून जाईल आणि तुमची मदत होऊन जाईल आणि तसेच आम्हालाही आनंद वाटेल की शेतकऱ्यांना माझ्याकडून काहीतरी फायदा होतोय. तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला लाईक केल्यानंतर कसं होतं, थोडंसं मलाही छान वाटतं, जेणेकरून व्हिडिओ बनवण्यात मलाही थोडासा रस येतो. तर चला, नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी शुभम, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी सध्या आलेलो आहे आपल्या शेळगाव गावामध्ये एका शिमला मिरचीच्या छोट्याशा प्लॉटमध्ये, जिथं आपण सुरुवातीपासून कन्सल्टिंग केलेलं आहे आणि या प्लॉटला आपण पूर्णपणे मार्गदर्शन केलेलं आहे. तर आपण शेतकऱ्यांशी आज संवाद साधणार आहे. तर आपण शेतकऱ्यांशी बोलून घ्या. तर नमस्कार.
नमस्कार.
तर नाव काय आपलं?
मोहिते चंद्रकांत अंकुश.
मोहिते चंद्रकांत अंकुश. तर आपला प्लॉट ही साधारण किती गुंठ्याचा आहे सध्या?
19 गुंठ्याचा.
19 गुंठ्याचा प्लॉट आहे. तर या प्लॉटला तुम्हाला करायला सुरुवातीपासून खर्च वगैरे काय कशा पद्धतीचा झाला?
सुरुवातीला नव्हता लय झाला, थोडा झाला.
आता स्टार्टिंगला हे जे नेट वगैरे जर करायचं म्हटलं स्टार्टिंगला सुरुवातीला, तर याला साधारण किती खर्च होईल?
हां,
एक 20 गुंठ्याचा जरी आपण साधारण अंदाज धरून चाललो तर एक 20 गुंठ्याला किती खर्च होईल वाटतं तुम्हाला?
नेटचा का?
हां, नेटचा काट्या वगैरे हे आल्या त्याच्यामध्ये किती खर्च होईल वाटतं तुम्हाला?
हां हां, एक 80-90 हजारपर्यंत जाईल.
एक लाखाच्या घरात म्हटलं तरी चालेल.
नेट सहित लाखाच्या आतमध्ये.
1 लाख रुपयाच्या आसपास खर्च होईल या क्षेत्रामध्ये पूर्णपणे. आणि जर बाकीचा इतर खर्च जरी आपण म्हटलं खत वगैरे इकडे तिकडे आणि मिरची चालू होईपर्यंत म्हटलं तरी एक 2 लाख रुपयाचा खर्च आरामशीर 2 लाख रुपयापर्यंत खर्च होतो.
2 लाखाचा खर्च होईल. हां,
तर या मिरचीला ही व्हरायटी कुठली आपली? इंडस 11.
इंड दाखवा.
तर या मिरचीला आपलं मार्गदर्शन, माझं जे मार्गदर्शन होतं ते तुम्हाला कसं भेटलं, काय वाटतं तुम्हाला?
एक नंबर वाटलं.
एक नंबर. तर आपली मिरची खूप चांगल्या पद्धतीने आली आणि आता या मिरचीला दिवस किती झालेत?
तीस.
45.
हां, 45 दिवस.
45 दिवस झालेत. आज 46वा दिवस आहे.
हां.
कालच आपण दिवस मोजले होते, आज 46वा दिवस आहे. तर या मिरचीचा एक 3 ते 4 दिवसामध्ये तोडा होऊन जाईल पहिला.
हां, पहिला हो.
तर एक पहिल्या तोड्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, एक 400-500 किलोच्या आसपास निघेल मिरची?
हां, 700-700पर्यंत जाईल.
700 किलोच्या आसपास मिरची निघेल पहिल्या तोड्यामध्ये. तर हे प्लॉट पूर्णपणे आपण चांगल्या पद्धतीनं या प्लॉटचं पूर्णपणे मार्गदर्शन केलं आहे आणि शेतकऱ्यांची मदत करून आपल्याला खूप चांगलं वाटतं आणि आपल्या चॅनल असंच पुढं अजून व्हिडिओ टाकत राहील. त्याच्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्ही असे व्हिडिओ आपले अनेक चॅनलवरती पाहू शकताय. तर या क्षेत्राला साधारण काठी तुम्हाला किती वाटतं, काठी किती लागली असेल?
300 350.
300 ते 350 काट्या लागल्या. तर तार एक अंदाजे किती किलो वाटतं तुम्हाला?
50 ते 60 किलो.
50 ते 60 किलो तार लागली. आणि नेट जे आहे ते रान असं किती फूट आहे आपलं?
300 फूट रनिंग आहे.
300 फूट रनिंग आणि असं काहीतरी 60 फूट आहे ना?
असं 60 फूट आहे.
60 फूट आहे रनिंगमध्ये. तर या पूर्ण क्षेत्राला 300 फूट रनिंग आणि 60 फूट रुंदी या क्षेत्रामध्ये टोटली काट्या 350 काट्या आणि 60 किलो तार या पूर्ण खर्चामध्ये 1 लाख रुपयाच्या आसपास ह्याचा खर्च झालेला आहे. आणि तसेच इतर बाकी जो खर्च असतो, औषधांचा वगैरे जो खर्च आहे तो 1 लाखाच्या आसपास आपण धरला तरी चालू शकतो. तरी तुम्हाला मी आपण जे औषधाचं शेड्यूल घेतोय त्या शेड्यूलमध्ये 10 दिवसात आपल्याला 5 ते 7 हजाराच्या वर खर्च झालेला नाही आतापर्यंत.
नाही नाही.
एकदम सोप्या पद्धतीच्या शेड्यूलमध्ये आपण चांगल्या पद्धतीने हा प्लॉट आणलेला आहे.
चांगल्या पद्धतीचं आलेलं आहे.
तर तुम्हाला कसं समाधानकारक प्लॉट वाटतोय का कसा एकदम आता?
समाधानकारक आहे. एकदम ओके.
तर तुम्ही याच्या आधी मिरची केली होती गेल्या वर्षी, तर त्या मिरचीमध्ये तुम्हाला कशा पद्धतीचं उत्पन्न वगैरे सापडलं?
हां.
तर कशी किलो गेली, काय पैसे वगैरे झाले का तुमचे?
झाले, पण म्हणावेसे नाहीत झाले.
मनावाचे नाही झाले.
हां.
तर यावेळेस तुम्ही मिरची केली, यावेळेस आपण देवाला प्रार्थना करू की मनावाचे पैसे हो, चांगल्या पद्धतीने तुमचं उत्पन्न होऊन जावं, काही अडचण नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीचं तुम्हाला जर शिमला मिरचीचा प्लॉट करायचा असेल, मिरची करायची असेल तुम्हाला, तर आपल्या चॅनलवरती खूप व्हिडिओ आहेत, ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खर्चाचं बजेट सहित पूर्ण व्हिडिओ आपण चॅनलवरती टाकलेला आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर व्हिडिओ जे आहेत ते व्हिडिओ जाऊन पहा, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे याची माहिती मिळून जाईल. तर धन्यवाद. तर तुम्हाला मिरचीचा प्लॉट कशा पद्धतीचा आहे, त्या काट्या कशा पद्धतीने बसवल्या, तसेच हे नेट कशा पद्धतीने ओढलेले गेले ते मी तुम्हाला पूर्णपणे माहिती व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारच आहे. तर चला व्हिडिओ बघूया, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, हा आहे 20 गुंठ्याचा प्लॉट टोटली. तर या प्लॉटमध्ये बघू शकताय तुम्ही दोन दोन टप्प्यामध्ये विभाजन आहे. या प्लॉटचं पाण्याचं जे आपण पाणी देतो त्या पाण्याचं आपण इथं दोन टप्प्यामध्ये विभाजन केलेलं आहे आणि याला मटेरियल वगैरे पूर्णपणे हे ड्रिपद्वारे दिलं जाते. तर हा प्लॉट सध्या पूर्णपणे एक 46 दिवस, आज 46वा दिवस आहे या प्लॉटमध्ये. तर मिरची तुम्ही बघू शकताय, ही मिरची अशा पद्धतीने सध्या सेट आहे. एका एका झाडाला 3-3 4-4 प्रकारे मिरच्या लागलेल्या आहेत. झाडांचा फुटवा खूप चांगल्या प्रमाणात आहे आणि झाडं अशी जास्त वाढलेली हे नाहीत आणि एकदम अशा व्यवस्थित पद्धतीने आहेत. तर शिमलामध्ये कसं असतं, शिमला मिरचीचे झाडं जेवढे लहान असतील तेवढं मिरचीसाठी चांगलं असतं.
तर इतर पिकांमध्ये झाडे जेवढे मोठे असतील तेवढं चांगलं असतं. तर हे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं माल इथे सेट झाले आहे. या मालाला कमीत कमी 55 ते 60 रुपये रेट 100% सापडेल असं वाटतं. जर मार्केटमध्ये रेट असेल 60 रुपये तर ह्या मिरचीला 60च रुपये सापडणार, कारण ही मिरची सध्या टॉपची सांभाळलेली आहे आणि मिरची खूप चांगल्या पद्धतीनं आलेली आहे. तर ह्या झाडाला बघू शकता तुम्ही, झाड एक खूप छोटं आहे परंतु मिरची बघू शकता तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं मिरची आहे. तर हे जे नियोजन आपण बघितलं, हे नियोजन तुम्हाला कशा पद्धतीनं वाटलं? तर आपल्या चॅनलवरती असेच व्हिडिओ अजून आपण अपलोड करून ठेवलेले आहेत. तर ही झाड बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने या झाडांवरती झाड खूप चांगल्या पद्धतीने आणि कशा पद्धतीने या झाडांमध्ये माल सेट झालेला आहे तुम्ही बघितला. तर या पूर्ण क्षेत्राला खर्च तुम्हाला सांगितलं मी 2 लाखाच्या आसपास या पूर्ण क्षेत्राला खर्च झालेला आहे. तसेच याच्यामध्ये काठी 350 काठी लागली, 350 काठी लागली, 60 किलो तार लागली आणि नेट वगैरे तुम्हाला मी माहिती सांगितली. क्षेत्रानुसार आपल्या नेटचा कमी जास्त वापर होऊ शकतो. तर याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं उत्पादन आहे. तर या मिरचीमध्ये साधारणतः स्टार्टिंगला तोडा 700 किलोच्या आसपास होऊन जाईल असा एक अंदाज आहे. आणि त्याच्यानंतरचे तोडे 1.5 टनाच्या पुढे चालू करून तिसऱ्या चौथ्या तोड्यापर्यंत या मिरचीमध्ये आपलं टार्गेट आहे 3 ते 3.5 टनापर्यंत तोडा काढणे 20 गुंठ्यामध्ये. आणि आपण दुसरा व्हिडिओ जो चॅनलवरती बघितला, एक बापू चौरे म्हणून शेतकरी आहेत, त्यांचा तोडा आपण 3 टनापर्यंत टच केलेला आहे. तर ते क्षेत्रही 20 गुंठ्याचं आहे, तेही 19 गुंठ क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये आपण 3 टनाला तोडा नेला आहे. त्यांची मिरची 60 रुपये किलोने गेली. तर त्या व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलवरती जावा, तोही व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब. प्लॉट होता तर आपण बघितलं कशा पद्धतीने शेतकऱ्यांशी बोललो आणि बोलणं झालं कशा पद्धतीनं. तर या प्लॉटमध्ये सर्व प्रकारची माहिती तुम्हाला मिळाली. तर अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. तर अनेक व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती, तर स्टार्टिंगपासून ते शेवटच्या मिरचीपर्यंत प्रत्येक मिरचीचा व्हिडिओ आपण टाकलेला आहेत. तर पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन शेतकरी राजासोबत. तर धन्यवाद.